जय महाराष्ट्र मंडळी. उदय सामंत एकनाथ शिंदे यांना खरंच पर्याय ठरू शकतात का? विरोधकांच्या दाव्यात कितपत तथ्य आहे? शिवसेनेत नवीन उदय होईल अशा चर्चा राजकारणामध्ये रंगताना दिसत आहेत. तर काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ नेते vijay Waddettivar यांनी शिवसेनेत नवीन उदय होईल असा दावा केलेला आहे. तर त्यालाच अनुसरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी यावरती स्वतःचे विचार व्यक्त केलेले आहेत. sanjay raut म्हणाले की मंत्री उदय सामंत यांच्यासोबत वीस आमदार आहेत. या सर्व चर्चा रंगलेल्या होत्या त्यावेळी उदय सामंत आणि मुख्यमंत्री devendra fadnavis हे दावोस दौऱ्यावर होते. तर हे सर्व आरोप उदय सामंत यांनी फेटाळलेले आहेत. तर आता दुसरीकडे अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत की शिवसेनेत उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांना पर्याय असू शकतात का? उदय सामंत यांच्याच नावाची चर्चा का होत आहे? चला तर पाहूया उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांना खरंच पर्याय ठरू शकतात का? विरोधकांच्या दाव्यात कितपत तथ्य आहे? नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. चला तर मुद्द्याचं बोलूया. मुद्दा नंबर एक, कोण आहेत उदय सामंत? तर उदय सामंत हे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. उदय सामंत हे शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांच्यानंतर ज्येष्ठ आणि पक्षातील जबाबदार नेते म्हणून ज्या नेत्यांची नावे घेतली जातात यापैकी एक म्हणजे उदय सामंत. उदय सामंत हे आताच्या महायुती सरकारमध्ये उद्योग आणि मराठी भाषा मंत्री आहेत. शिंदे सरकारच्या कार्यकाळातही ते उद्योग मंत्री होते. तर ठाकरे सरकारच्या महाविकास आघाडीच्या कार्यकाळात त्यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण खातं होतं. शिवसेनेत बंड झाल्यानंतर सुरुवातीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत सोळा सतरा आमदार होते. नंतर या आमदारांची संख्या चाळीस पर्यंत पोहोचली. यावेळी उदय सामंत हे शिंदे गटात अगदी शेवटच्या टप्प्यात सामील झाले होते. परंतु या बंडात सामंत यांची भूमिका महत्वाची मानली जाते. सर्व पक्षीय नेत्यांशी चांगले संबंध असणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. आताच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांचेही ते जवळचे मानले जातात. तर आता मुद्दा नंबर दोन, उदय सामंत यांचा राजकीय इतिहास नेमका कसा आहे? दोन हजार चार ते दोन हजार चोवीस गेली पाच टर्म ते आमदार म्हणून निवडून येत आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसमधून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. दोन हजार चार साली ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. भाजपच्या उमेदवाराचा पराभव करून ते निवडून आले. यानंतरच्या काळात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला. नगर विकास राज्यमंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, शिवसेनेचे संपर्क प्रमुख, उपनेते, महाडचे अध्यक्ष, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि त्यानंतर उद्योग आणि मराठी भाषा विभाग मंत्री अशी खाती आणि पदं त्यांनी आतापर्यंत सांभाळलेली आहेत. मुद्दा नंबर तीन, एकनाथ शिंदे केव्हा सावध झाले? उदय सामंत हे उद्धव ठाकरे सरकारमध्ये उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवसेनेत बंड झालं. शिवसेनेचे चाळीस आमदारांनी शिंदे यांना साथ दिली. या चाळीस आमदारांमध्ये उदय सामंत यातील एकच होते. आता नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं. भाजप हा पक्ष क्रमांक एकचा ठरला. तरी देखील मुख्यमंत्री पद आणि खातेवाटप यावरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू झाला असल्याचं पाहायला मिळालं. याच दरम्यान एकनाथ शिंदे नाराज असल्याचे ह्या बातम्या वारंवार समोर येत होत्या. तसेच एकनाथ शिंदे यांना नाराज होऊन दरेगावला गेल्याची चर्चा होत होत्या.
तर आता या सर्व गोष्टी व्यवस्थित होत नाहीत तोच आता पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये गोंधळ उडाल्याचं चित्र दिसत आहे. रायगड आणि नाशिक येथील पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आलेली आहे. तर यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis हे मात्र दावोस दौऱ्यावर होते. त्यावेळी दोन जिल्ह्यांच्या नियुक्त्यांना स्थगिती देण्यावरून चर्चा रंगली होती. तर विरोधकांनी शिवसेनेत नवीन उदय होणार असल्याचा दावा केला. तसेच या सर्व गोष्टीमध्ये एकनाथ शिंदे देखील नाराज असल्याचा दावा विरोधकांकडून होत होता. तसेच ही चर्चा राजकीय वर्तुळात देखील पाहायला मिळत आहे. या सर्व गोष्टीवरून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते vijay Waddettivar यांनी म्हटलं आहे की एकनाथ शिंदे यांची गरज संपली आहे का? आता कदाचित एकनाथ शिंदे यांना बाजूला व्हावे लागेल. उद्धव ठाकरे यांना संपवून एकनाथ शिंदे यांना आणलं. आता शिंदे यांना संपवून नवीन उदय पुढे येत आहेत. हा उदय कुठला असेल त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. Shivsena एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत ही परिस्थिती महाराष्ट्रात येणार आहे. हा सर्व दावा करताना vijay Waddettivar यांनी उदय सामंत यांचा स्पष्ट उल्लेख केलेला नाही, परंतु sanjay raut यांनी मात्र बोलताना उदय सामंत यांच्या नावाचा स्पष्ट उल्लेख केला. sanjay raut म्हणाले, भाजपची ही कूटनीती आहे, याला संपव त्याला संपव, हा पक्ष फोड तो पक्ष फोड. एकनाथ शिंदे यांच्या भविष्यात सुद्धा तेच होणार आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं. sanjay raut पुढे म्हणाले, उदय सामंत यांचे नावच घ्या ना, त्यांना devendra fadnavis दावोसला घेऊन गेलेले आहेत. उदय सामंत यांच्यासोबत माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत. जेव्हा मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे रुसले होते तेव्हाच उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचे निश्चित झाले होते. परंतु एकनाथ शिंदे हे सावध झाले आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली. आता पाहू मुद्दा नंबर चार. या सर्व गोष्टीवर उदय सामंत यांचे स्पष्टीकरण नेमकं काय आहे? सर्वप्रथम उदय सामंत यांनी हे सर्व आरोप फेटाळलेले आहेत. उदय सामंत यांनी सांगितले की मी दावोसला पोहोचल्यानंतर sanjay raut यांची प्रतिक्रिया पाहिली. sanjay raut यांनी केलेले विधान पूर्णपणे खोटे आहे. एकनाथ शिंदे यांनी जो राजकीय उठाव केला त्यावेळी मी त्यांच्या सोबत होतो, त्यामुळे मला दोनदा राज्याचे उद्योग मंत्रीपद मिळालं याची मला जाणीव आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे सारख्या मोठ्या नेत्यांची माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला राजकारणात घडवण्यासाठी जे प्रयत्न केले आहेत ते मी कधीही विसरू शकणार नाही. माझ्या आणि एकनाथ शिंदे यांच्या संबंध राजकारणापलीकडचे आहेत, त्यामुळे कोणी आमच्या दोघांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही. आता पाहूयात मुद्दा नंबर पाच. खरंच उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांना पर्याय ठरू शकतात का? तर मंडळी, उदय सामंत यांनी विरोधकांच्या दाव्यावर स्पष्टीकरण दिलेलं दिसलं तर यामुळे Shivsena एकनाथ शिंदे गटामध्ये नवीन उदय होणार का याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. कारण उदय सामंत यांची devendra fadnavis यांच्याशी असलेली जवळीक ही सर्वांनीच पाहिलेली आहे. तसेच उदय सामंत यांची राजकीय कारकीर्द ही अशीच आहे. कारण एकनाथ शिंदे बंड करतील आणि मुख्यमंत्री होतील असं कोणालाही वाटलं नव्हतं, पण त्याच्या मागे महाशक्ती होती आणि कोणाच्याही मागे महाशक्ती उभी राहिली तर महाराष्ट्राच्या राजकारणात काही शक्य आहे. उदय सामंत यांना ताकद दिली जाऊ शकते ही शक्यता नाकारता येत नाही. तर आता हे सर्व भाजपचे नेतृत्वाने काय ठरवलं आहे आणि सावंत यांची राजकीय इच्छाशक्ती काय आहे यावर अवलंबून आहे. तर आता मुद्दा क्रमांक सहा पाहू. विरोधकांच्या दाव्यात कितपत तथ्य आहे? उदय सामंत यांच्याबद्दल अशा चर्चा करण्यामागे राजकीय रणनीतीचा भाग असू शकतो का?
सत्ता स्थापनेवेळी एकनाथ शिंदे यांनी काही टोकाची भूमिका घेतली नव्हती. जरी शिवसेनेने टोकाची भूमिका घेतली असती तरी देखील अजित पवार हे भाजपसोबत होते. यामुळे भाजपला सत्ता स्थापन करण्यात कोणतीही अडचण नव्हती. शिवाय वीस आमदार असून काय करणार, कारण पक्ष फोडायचा म्हटलं तर दोन तृतीयांश आमदार आवश्यक आहे. त्यामुळे या गोष्टीमध्ये तथ्य वाटत नाही. तर महायुतीची सत्ता स्थापनेच्या वेळी शिवसेनेला उपमुख्यमंत्री पद मिळणार हे स्पष्ट झालेलं आहे. परंतु स्वतः एकनाथ शिंदे यामध्ये सामील होणार की नाही याबाबत काही कळत नाही किंवा ती अस्पष्टता होती. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदास नकार दिल्यास उदय सामंत यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. परंतु एकनाथ शिंदे यांनी माझ्याऐवजी दुसरे कोणाला तरी उपमुख्यमंत्री पद द्या असं देखील सांगितलेलं नव्हतं. तर एकनाथ शिंदे यांची इच्छा होती मी अजून एक वर्ष मुख्यमंत्री राहावा. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना सरकारमध्ये राहायचेच होते हे दिसत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे सरकारमधून बाहेर पडणार नव्हते. त्यामुळे उदय सामंत यांनी नवीन शिवसेना स्थापन करण्याची गरज नव्हती. त्यामुळे या सर्व गोष्टीमध्ये विरोधकांच्या दाव्यात कोणतेही तथ्य वाटत नाही असा दावा देखील ज्येष्ठ पत्रकार करतात. तर मंडळी, शिवसेना एकनाथ शिंदे गटात फूट पडणार यामध्ये कितपत तथ्य आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.